या ठिकाणी वाचक म्हणून नेहमीच येणाऱ्या आपल्या शोभना जाधव मॅडम यांच्या या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होत आहे. पहिला प्रथम प्रमुख पाहुण्यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्यासाठी विनंती करेन. मिलनदादा पाटकरांना विनंती करेन की आपल्या शुभास्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन व्हावं.
ज्येष्ठ दोन जण ज्येष्ठ वाचक.
गायकवाड साहेब व केशव पाटील, प्रताप पाटील साहेब या ज्येष्ठ वाचक सभासदांना विनंती करतो की आपल्या हस्तेसुद्धा या ठिकाणी दीप प्रज्वलन व्हावं. यांचा या ठिकाणी या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. सभासद या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा या ठिकाणी
ज्येष्ठ नागरिकांचे स्वागत करतो मी आणि आजच्या मराठी भाषा दिनाचा कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उद्योजक आपले शब्द मशालचे संपादक शरद पाटील साहेब, त्याचप्रमाणे आजचे प्रमुख पाहुणे मिलन पाटकर साहेब, आमचे संस्थेचे अध्यक्ष निलेशजी गंधे, संस्था सदस्य भरत वाडेकर, संस्था सदस्य राजा वाकचौरे आणि माजी उपाध्यक्ष सपाटे मॅडम, या संस्थेचे माजी अध्यक्ष जाधव मॅडम आणि सर्व ज्येष्ठ वाचक यांचं मी त्या ठिकाणी स्वागत करतो आहे.
शरद सोनटक्के.
सर्वच होते, गायकवाड पण होते साहेब. आणि गेल्या जवळजवळ आम्ही ह्या कार्यक्रमात असताना दरवर्षी आम्ही मराठी भाषा दिन साजरा करतो. यावर्षी आम्ही 2 दिवस कार्यक्रम केला गेला. पहिल्या दिवशी हा कार्यक्रमाचं उद्घाटन झालं गेलं आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी या ज्येष्ठ नागरिक जे वाचक आहेत, आज जवळजवळ 70-80 वर्षाचे वाचक आहेत, दररोज येतात इथे. कारण वाचनालयामध्ये मी रोज फेरी मारतो इथे, बघतो त्या ठिकाणी ते सगळे ज्येष्ठ मंडळी आले असतात आणि ते आवर्जून वाचत असतात त्या ठिकाणी. म्हणून आमच्या गंधे साहेबांनी सांगितलं की ज्येष्ठ मंडळीचा आपण यावेळेला सत्कार करू आणि त्या ठिकाणी त्यांना एक चालना देऊ आपण. त्याचप्रमाणे आपल्या या वाचनालयामध्ये जे कॉम्प्युटर आलेले, त्या शासनाने दिलेल्या कॉम्प्युटरचा फायदा मात्र ही तरुण मंडळी घेत आहे. आम्ही त्यांना आग्रह करतो, मी रोज येऊन त्या ठिकाणी विचारतो, 7-8 मुलं बसली असतात, मुली बसली असतात, याचा पुरेपूर ते फायदा घेत आहेत. पण आत्ताची पद्धत कशी आहे, जे गरीब आहेत ते त्याचा फायदा घेत आहेत आणि त्या ठिकाणी श्रीमंत पोरं काही करत नाहीत.
आणि ह्या अशा प्रकारे ठिकाणी आमची चाललेली ही वाटचाल जी आहे, ही वाटचाल त्या ठिकाणी विकासाकडे चाललेली आहे. आणि आज जवळजवळ आमच्या वाचनालयामध्ये 26,000 पुस्तकं आहेत. या 26,000मधली जमतेम 4-5 हजार रुपयाची पुस्तकं जमतेम खराब झालेली आहेत. काही वेळेला आम्ही असं करतो की जुनी पुस्तकं जी आहेत, पानं फाटलेली आहेत, ती एखाद्या शाळेला भेट द्यायची, म्हणजे जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचा फायदा होऊ शकतो. म्हणजे त्या ठिकाणी वाचनामुळे त्याचा फायदा झाला तर त्या ठिकाणी त्याची ती आवड निर्माण होते. आणि साहजिकच कोणी बरोबर पुस्तक कोणी दिले? महात्मा गांधी वाचनालयाने दिलेले आहेत. आज जवळजवळ 115 वर्षे होतील आपल्या वाचनालयाला. आणि त्याप्रमाणे मात्र त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी नवीन नवीन हिंदुत्वाची आणि त्या ठिकाणी असलेले सर्व प्रकारची पुस्तकं आम्ही मागवली गेली. आणि आज त्या ठिकाणी जवळजवळ MPSC, UPSC यासाठी लागणारी पुस्तकंसुद्धा मागवले गेले की जेणेकरून मुलांना आवड झाली पाहिजे. आता तर काय पुन्हा त्या ठिकाणी लॉ कॉलेजची पण आपण मराठी मीडियम असलेली पुस्तकंसुद्धा आम्ही मागवलेली आहेत. आणि आम्ही वाचकाकडून यादी मागवतो की तुम्हाला कोणकोणती पुस्तकं पाहिजेत, आवश्यक कोणते आहेत, आणि त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी मागणी करून माझे थोडक्यात प्रस्ताविक संपवतो. जय हिंद.
प्रमुख अध्यक्ष शरदजी पाटील, संस्थेचे अध्यक्ष गंधे साहेब आणि इतर सर्व सदस्य आणि माझे ज्येष्ठ सहकारी वाचक बंधू भगिनींनो, मी 1983 साली वाड्यामध्ये आलो. त्यावेळी वाड्यातल्या इतर गोष्टीपेक्षा मला हे वाचनालय इतकं जुनं, म्हणजे जुन्या काळापासून हे चालत आलेलं वाचनालय बघण्याचा योग आला, म्हणजे मी त्यामध्ये यावं लागलो. माझे अनेक सहकारी स्वामी विवेकानंदमधले शिक्षकसुद्धा या ठिकाणी वाचक होते, म्हणजे सभासद होते. त्यांच्यामुळे मला पण त्याची आवड निर्माण झाली. मी गावाकडे पंढरपूरला सुद्धा वाचनालयामध्ये नेहमी जात असे आणि या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळाच आनंद मला मिळायचा. मासिकं वाचायला मिळायची, वेगवेगळी पुस्तकं घ्यायला मिळायची सभासद असल्यामुळे, पेपर वाचायला मिळायचा आणि आपली एक ज्ञानाची समृद्धी, वाचाल तर वाचाल असं आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे आपण ज्यावेळी वाचत असतो त्यावेळी एक प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी निर्माण होत असते. या वाचनालयामध्ये धार्मिक पुस्तकं बघायला मिळाली, ऐतिहासिक पुस्तकं बघायला मिळाली, कादंबऱ्या, कथा, अनुवादित पुस्तकं, विनोदी कथा, विनोदी पुस्तकं, सगळ्या प्रकारची पुस्तकं या ठिकाणी आपल्याला वाचायला मिळतात आणि ज्ञान आपलं नेहमी ताजं राहतं, वाढत राहतं. काळ बदलत चालला, आताची परिस्थिती आपण थोडी वेगळी दिसते, तरुण पिढी जास्त वाचनामध्ये दिसत नाही, तर त्यांच्यामध्ये सुद्धा कशी वाचनाची आवड निर्माण होईल हे याच्यासाठी प्रयत्न. आता मोबाईल युग आलेला आहे, त्यामुळं आपण पाहतो की विद्यार्थी असतील, तरुण असतील, मोबाईलमध्ये सगळी माहिती सारखी बघत असतात, अपडेट करत असतात. तरीसुद्धा वाचन हे महत्त्वाचं आहे. आपण वाचत राहिलं तर ज्ञान नेहमी ताजं राहील, वाढत राहील. आपल्याला वाचल्याशिवाय चैन पडत नाही अशी आपली अवस्था असते. पावसाळा असो, थंडी असो, आपल्यापैकी जे जुने लोक आहेत त्यांच्या लक्षात येईल की आपले पावलं वाचनालयाकडे वळतातच. मग ते सकाळ असो, संध्याकाळ असो, आपण गावात जरी आलो तरी वाचनालयात अर्धा तास घालवल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. तर अशा प्रकारे या वाचनालयातून अनेक प्रकारची पुस्तकं मला वाचायला मिळाली, अनेक ग्रंथ बघायला मिळाले. पेपर तर रोज वाचन चालूच असतं. मध्ये थोडे कोविडच्या काळामध्ये थोडे काय हे आपल्याला सगळ्यांनाच ती परिस्थिती माहीत आहे की कशा प्रकारे वाचनाचे आपले हौस त्या काळामध्ये अपुरी राहिली. पेपरसुद्धा येणं बंद झालेलं होतं, सगळीकडे अवस्था वेगळी होती. आता काळ हळूहळू सगळं स्थिर झालेलं आहे आणि आता आपल्याला वाचनालयामध्ये येऊन आपण आपलं वाचन करू शकतो, पुस्तकं घेऊ शकतो. आता सरांनी सांगितलं की कॉम्प्युटर आलेले आहेत, तरुण पोरं त्या ठिकाणी त्याचा उपयोग करू शकतात. UPSC, MPSC किंवा निरनिराळे जे कोर्सेस असतात त्याचीसुद्धा पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या ग्रंथाचा उपयोग आपण घेऊ शकतो. आपण जिथं कार्यरत असो, ज्या एरियात आपण राहत असो, तिथल्या लोकांना कशा प्रकारे वाचनालयात आपल्याबरोबर येता येईल, आणता येईल, आवड निर्माण करता येईल, याचासुद्धा आपण विचार करावा आणि सगळ्यांनी ह्या वाचनालयाचा लाभ घेऊन आपलं जीवन समृद्ध करावं एवढंच म्हणत होतो.
सरकार माननीय श्री शरद पाटील साहेब, या वाचनालयाचे अध्यक्ष माननीय श्री गंधे साहेब, त्याच्यानंतर कार्यवाहक गायकवाड साहेब, त्यांचं पातकर साहेब, त्याच्यानंतर आपल्या वाडा नगर पंचायतीच्या माजी नगराध्यक्षा जाधव सपाटे मॅडम, त्यानंतर माजी अध्यक्षा जाधव मॅडम, तर त्यानंतर पातकर साहेब. आता वाचन संस्कृती ही कशी असते, वाचनामुळे काय होतं? आता वाचन केल्यामुळं माणसाचं जीवन समृद्ध होतं. आता काय झालं आहे, मोबाईल युग आल्यामुळं काही मुलं वाचनाकडे वळत नाही. त्यांना मोबाईलमधलं ज्ञान त्यांना समजतं, पण ते आपल्या चिरकाल स्मरणात राहत नाही. आपण ज्यावेळी वाचन करतो ते जे ज्ञान मिळतं ते आपल्या कायम स्मरणात राहतं. पण ह्या आत्ताच्या पिढीला वाचन कंटाळा येतो. आपण कुठल्याही लेखक, कवी किंवा त्यांचे वाचन केलं, त्यांचं जीवन कसं असतं किंवा त्यांच्या जीवनामध्ये काय अनेक घटना घडलेल्या असतात आणि त्यांच्या चांगल्या वाईट घटना त्यांच्या आपण अनुभवल्यानंतर आपल्याला कळतं की बाबा आपण कसं वागलं पाहिजे किंवा आपल्यामध्ये काय बदल केला पाहिजे. म्हणून वाचन हे फार महत्त्वाचं आहे आणि वाचन जर वाचन केलं तरच आपल्या जीवनाला एक वळण मिळतं. आणि म्हणून आपण आणि ह्या वाचनालयामध्ये अनेक प्रकारची पुस्तकं आहेत. ललित लेखन आहे, पुन्हा काव्यलेखन आहे किंवा ऐतिहासिक कादंबऱ्या आहेत. ऐतिहासिक कादंबऱ्या त्याच्यामध्ये शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांच्या जीवनाबद्दल मुलांना आता माहिती झाली तर तसं ते आपलं जीवन घडवू शकतात. किंवा एखादे नेते त्यांनी आपल्या जीवनामध्ये काय रस्ता खाल्या त्याची माहिती सगळी मिळू शकते. म्हणून वाचन हे फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण सर्वांनी या वाचनालयामध्ये येऊन त्याचा उपयोग घेतला पाहिजे. पुढे दोन शब्द बोलून माझे.
वाड्याचं मान आणि शान असलेली महात्मा गांधी वाचनालय 115 वर्षापूर्वीचे ही संस्था खरोखर अभिमानास्पद गोष्ट आहे ही वाड्यासाठी, आपल्या वाडा शहरासाठी. आणि ती इतके वर्ष कार्यरत असणं हे सुद्धा खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि अशा संस्थेचा हा ग्रंथ प्रदर्शनानिमित्त जो कार्यक्रम होतो आहे, सांगता कार्यक्रम, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र म्हणजे शरदजी पाटील साहेब, संस्थेचे अध्यक्ष निलेशजी गंधे साहेब, गायकवाड साहेब आणि उपस्थित सर्व मंडळी, वाचक वर्ग, माझे मित्रवर्य सर्व, सुपाडेताई, सगळेच. जास्त वेळ घेत नाही, मी पटापट संपवतो. मला असं वाटतं की आता ही जी आपली हे वाचनालय संस्कृती जी आहे, वाचन संस्कृती जी आहे, ती थोडी लोप पावत चाललेली आहे. आणि ती लोकांमध्ये म्हणजे मुलांमध्ये, आजच्या पिढीमध्ये त्याचं अवेअरनेस येण्यासाठी, त्याची जागृती येण्यासाठी एक मोठं कार्य हाती घेतलं गेलं पाहिजे. आणि ते कार्य हाती घेण्याचं जर कोणी प्रबळ दावेदार असेल तर ते इतकं जुनं वाचनालय असू शकतो. तर तसं काहीतरी कार्य घडावं आणि ती अत्यंत गरजेची गोष्ट आहे. मग आता सरांनी आणि यांनी सांगितलं की वाचन ही वाचनाची गोडी असणं माणसाला सुसंस्कृत बनवते, माणसाला ज्ञानी बनवते आणि त्याच्यासाठी ती संस्कृती वाढावी जी लोप पावत चालली त्याच्यासाठी काहीतरी आपल्या वाचनालयाने एक मोहीम हाती घ्यावी आणि त्याच्यासाठी लागणारं जे काही पाठबळ असेल ते आपण सर्वांनी मिळून उभं करूया आणि या संस्कृतीला आपण हे करूया.
हाच महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा होता. बाकी बरेचसे मुद्दे बाकीच्यांच्या बोलण्यात येतच आहेत. मी आवर्त घेतो. धन्यवाद.
एक वाचनालय 2 दिवसाचं ग्रंथ प्रदर्शनाचा आज समारोप होत आहे आणि ज्येष्ठ वाचक म्हणून काही जणांची निवड करून त्यांचा सन्मान सोहळा आज आपण इथे साजरा करीत आहोत. आणि या कार्यक्रमाकरता विशेष उपस्थिती ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक क्षेत्रात, लिखाणात, बोलण्यात सर्व क्षेत्रात त्यांचं नैपुण्य आहे, असेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय शरद पाटील साहेब आज उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करतो वाचनालयाच्या वतीनं. आणि दुसरे आमचे मिलनदादा पातकर पतसंस्थेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या पतसंस्थेचं नेहमी सहकार्य, झेरॉक्स मशीन, ज्या काही गोष्टी आम्हाला पहिल्यापासून मिळत आल्यात, आम्ही सुचवलं, पत्र येलं, पण पतसंस्थेने ताबडतोब ती यंत्रणा, ती वस्तू आम्हाला देणगी रूपाने दिलेली आहे. म्हणून आजचे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांचंही मी स्वागत करतो. त्याचबरोबर शोभनाताई जाधव असतील, आमच्या भारतीताई सपाटे असतील, यांचं सहकार्य नेहमीच आम्हाला वाचनालयाच्या निमित्तानं मिळतो. माझे सहकार्य भरत वाडेकर, गायकवाड सर, सुशील पातकर, राजा वाघचौरे आणि डॉक्टर खत्री, तसेच ज्येष्ठ वाचक सर्वजणांचं मी स्वागत करतो. मुळात हे 100 वर्ष जुनं म्हणजे 115 वर्ष या वास्तूला आज झालेली आहे आणि 115 वर्ष हेरिटेजमध्ये असणारी जिल्ह्यातली ही पहिली आणि मोठी प्राईम ठिकाणची ही वास्तू आहे. पहिल्यापासून ज्यांनी काम केलं, आता शरदबंधू आमचे आहेत, गायकवाड साहेब आहेत, ज्यांनी इथे काम केलं त्यांनी ती जोपासली, सांभाळली आणि त्यानंतर त्यांनी आमच्याकडे दिल्यानंतर बऱ्यापैकी त्यांनी दिलेला कामकाज आम्ही शिकून त्यामध्ये अ दर्जा पहिले मिळवला आम्ही. वाचनालय जे जिल्ह्यामध्ये अ दर्जा असणारे वाचनालय खूप कमी आहेत, वाड्याचं नाव त्याच्यामध्ये अ दर्जामध्ये आला आणि त्यामुळे अनुदानात आपल्या वाढ झाली. अनुदानात वाढ झाल्यानंतर पहिले जे 2 कर्मचारी होते ते आता 4 कर्मचारी शासनाने आम्हाला परवानगी दिली आणि हा 4 कर्मचारी चारही सामान्य घरातले मुलाखती घेऊन लागलेले चारही लोकं वाड्यातले आहेत, तर त्यांना या वाचनालयात रोजगार मिळाला आणि तेही चांगल्या पद्धतीने काम करीत आहे. तसेच 27,000 पुस्तकं या वाचनालयात उपलब्ध आहे. आता सरांनी आमच्या सांगितलं MPSC, UPSC आम्ही ठरवून ती पुस्तकं मुलांसाठी आणि मुलंही ती वाचायला रोज येतात. जे कॉम्प्युटर डिजिटलायझेशन आहे ते सर्व आम्हाला जिल्हा नियोजनमधून, कलेक्टर ऑफिसमधून मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर जवळजवळ 700च्या वर वाचक आहे. म्हणजे जागा आणि कपाटं यांच्या अपुऱ्या व्यवस्थेमुळे काही जणांना बसणं, सांभाळणं ते थोडंसं कठीण होऊन जातं.
मागेही आपल्याला आम्ही पाहुणा बोलवलं होतं, त्याच वेळेस तुम्ही पण देणगी डिक्लेअर केली होती का बाबा जेणेकरून हे वाचनालय उभं राहावं आणि ते एक वास्तू आपली कायमची वाडे शहराची एक वास्तू होऊन जाईल, अशा हिशोबाने आम्ही प्रयत्नात आहोत. आणि त्याचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं आणि शासनाने जर आम्हाला चांगली मदत, राजाराम मोहन राय स्कीम आहे, सगळ्या योजना आहेत, त्या योजनामध्ये आपण बसतो आहोत सगळ्या क्रायटेरियामध्ये, तर बसलो त्याच्यानंतर हा वाचनालय आपण बांधण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. शेजारी लगतचे जे दुकानदार आहेत त्यांचा सगळ्यांचा विचार करून आणि जे आमचे भाडेकरू आहेत त्यांचा विचार करून यांना सगळ्यांना एकत्र करून हा 3 मजली वाचनालय जर झाला तर भविष्यात एक हॉल कार्यक्रमासाठी, छोट्या छोट्या समारंभासाठी, मुलांसाठी अभ्यासिका म्हणून ते आपल्याला उपयोगाला येईल. या हिशोबाने आमचा पुढचा कार्यक्रम आहे. वाचक वाढावेत, त्यांना वाचन संस्था वाढावी, लोकांना प्रेम निर्माण व्हावं म्हणून वेळोवेळी आम्ही उपक्रम राबवत असतो. आमचे सर्व संचालक मंडळ हे जागरूक आहेत, शिक्षित आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले सर्वजण आहेत आणि ती सेवा जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आम्ही आपल्याला देण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्या सहकार्यामुळे, आपल्या रोजच्या येण्यामुळे, आपल्या पुस्तक वाचनामुळे जी तुमची गोडी आहे त्यामुळेच आमच्या वाचनालयाची शोभा वाढते असं माझं मत आहे. मी पुन्हा एकदा पुनश्च सर्वांचं स्वागत करतो आणि माझा मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं डॉक्टरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी किरणदादांना विनंती करतोय आपण हा सन्मान करायचा विनंती आहे. कृष्णाताईंच्या या ज्येष्ठ वाचकांचा या ठिकाणी दिवा सन्मान चिन्ह उपनगराध्यक्ष राजेंद्र सपाटे यांच्या हस्ते हा.
आज समारंभाचे पाहुणे शरद भाऊ आणि उपस्थित मिलन दादा आणि सभासद कार्यकारी मंडळ अध्यक्ष लायब्ररीचे निलेश भाऊ, आज सगळा हा कार्यक्रम आज एकंदरीत म्हणजे 115 वर्षानंतर अद्वितीय असा समारंभ झाला. शरद भाऊंनी सांगितलं तसं त्याप्रमाणे आज एवढी वास्तू चांगल्या स्थितीत आहे, वाचक वर्गाचा प्रतिसाद आहे, हे पण शरद भाऊंनी चांगल्या प्रकारे सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि समारंभाची सांगता आता होत आहे. सिनियर वाचक वर्गांना त्यांचा गौरव करून आणि जे आले नाहीत त्यांना घरी पुरस्कार देऊन एकंदरीत कार्यक्रमाची सांगता आज होत आहे. सगळ्यांनी उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. यापुढे पण सगळ्यांचे सहकार्य असेच राहू द्यावेत आणि वाचनालयाच्या उन्नतीसाठी सगळ्यांनी झटून आणि जसं शरद भाऊंनी प्रपोज केलं की आपण त्याच्यासाठी काही दानशूर व्यक्ती किंवा चांगल्या प्रकारे सहयोग आणि सगळ्यांच्या योगदानामधून आज या वास्तूचं चांगलं नूतनीकरण करून एकंदरीत वाड्याला भव्य दिव्य असं वाचनालयासाठी प्रयत्न करू. त्याबद्दल त्यांना पण मनापासून शुभेच्छा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.